रत्नागिरी सिंधुदुर्गचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीत बांधकामचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. आपल्या कामाचं वेगळेपण दाखवून जिल्ह्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेले सार्वजनिक बांधकामचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नामानंद मोडक यांनी स्वतः रेखाटलेलं त्यांचं तैलचित्र यावेळी त्यांना भेट देण्यात आलं. यावेळी ठेकेदार संतोष कदम, अबू पटेल, हेमंत देसाई, रामदास विखाले, मनोज परब, देवानंद पालांडे, अनिल पवार, संदीप पवार, अखिल पालकर, व्यंकटेश सावंत, राहुल केळुसकर, बाबा आंगणे, आशिष राणे, रोहित म्हापसेकर आदी उपस्थित होते.
सगळ्यांनाच भावूक करून टाकलं. साहेब, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय तसं आमच्या हृदयातही पाणी आलं. आम्हाला आमचा लीडर आज निवृत्त होतोय, आम्हालाही थोडं वाईट वाटतं. कार्यक्रमासाठी आदरणीय कुलकर्णी साहेब, सुप्रीम रत्नागिरी उभे राहिले, त्यांचे आम्ही फार आभारी आहोत. साहेबांचे पण आम्ही आभारीच आहोत. आमचे सचिन काका वयाचे 80 वर्ष असतो, त्यांनी खास राहिले उपस्थित, त्यांचेही आभार आहोत. संतोष कदम यांचेही आभारी आहोत. राम मुकावे आमचे ज्येष्ठ पत्रकार, अक्षयचे आम्ही फार आभारी आहोत. आणि आजचा या कार्यक्रम जो केला आहे त्या सर्व कंत्राटदारांचे सर्वांचे आम्ही आभारी आहोत.
त्यांना ते आपले सर्वांचे लाडके सर्वगोड साहेब त्यांच्या आज सेवानिवृत्ती आहे. त्यांच्या नावाचं सर्व गोड आहे. सर, ते साहेब, सर्व सज्जन सर्व कंत्राटदार बांधव, माझे कर्मचारी संघटक आणि सगळ्या मित्रांना आम्हाला मोरे साहेब, विशेषतः आपल्याला अतिशय स्थान झालेलं आहे. नाव नेहमीच ऐकायचं,
तर कसं असतं, एक साहेबांनी मला निवृत्तीच्या आधी एकदा ये असं मला अगदी आग्रहावर सांगितलं होतं. एक 8 दिवसापूर्वी योगायोग घडला होता. त्यानंतर थोडं कमी ध्यान झालं आणि आम्ही ओरोसलाच थांबलो. तर त्या दिवशी येणं शक्य नव्हतं, पण मी आज अगदी ठरवलं होतं की आज कुठल्याही परिस्थितीत कणकवलीला जायचं. तर मला हे माहिती नव्हतं तुम्ही काही कार्यक्रम आयोजित केला वगैरे, पण माझी आज इच्छा होती, कारण मला माहिती होतं की साहेब आज नक्की 12 पर्यंत नक्की असणार आहे. रात्री इथे यायचं, साहेबांसोबत जेवण करायचं आणि मग काम करायचं आणि उद्या काहीतरी कार्यक्रम करायचा. मला काय मालवणमध्ये जावंच लागतं. तर असा मी प्रोग्राम केला होता. मला नक्की नव्हतं तुम्ही एवढा छान कार्यक्रम आयोजित करा. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की मला कोणी इन्फॉर्मेशन दिलेलं नाही. आजच्या तरुणांच्या भाषेत मला वाईट मिळालं असं, वाईट की आज आपल्याला जाणं आवश्यक आहे. तर ते वाईट मिळाले असल्यामुळे मी तयार झालो होतो. म्हणजे त्याचं उदाहरण देत आहे की मी शाळपणी गेलो नव्हतो. म्हणजे काय होतं, मी योगायोगानं मी आलेलो होतो, मी ठरवून आलो. तर मला खूप आनंद होतो की आज मला तुमच्या या छान कार्यक्रमात भाग घेता आला. सर्व गोड साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर काय म्हणतात की हवा का झोका आहे. म्हणजे कसं होतं की जिथे जातात तिथे ते ठसा होत असतात, पण जिथं आपण बसतो ना, हा सुद्धा एक वेगळाच ठसा आहे या वास्तूमध्ये. किंवा बघा की इथं प्रसन्न वेळी आणि प्रसन्न प्रसंगी आपल्याला आपण दिसतो. आता आपण जुन्या वास्तूत बसायचो, तिथं असा काही वेगळा हे वाटायचं नाही की बाबा डिव्हिजन ऑफिस आहे किंवा हे, म्हणजे असं जस्ट सरकारी ऑफिस वाटायचं. आज इथं आल्यापासून बाहेरच बसावं वाटतं की एवढं छान परिसर साहेबांनी निर्माण केलेला आहे. योगायोगानं आपण सगळेजण आलेलो आहात. मुहूर्त पण चांगला 21 मार्च आहे, साहेबांचा वाढदिवस आहे. आपण छान सगळ्यांनी कार्यक्रम आयोजित केला, खूप आनंद वाटला सगळ्यांनी. याच्यात मला स्वतःला याच्यामध्ये भाग घेता आला. तर साहेब, तुम्ही खूपच छान काम केलं आहे, काम केलेलं आहे. तुमच्या सेवानिवृत्त पक्षात तुम्हाला चांगलं आयुर्य लाभावं. तुमच्या मनात जे काही तुम्ही हे केलेलं आहे, काही तुम्ही प्लॅन केला असेल तो हे व्हावा, त्याला काय म्हणतात, त्याला प्रतिपूर्ती व्हावी, ऑडिटच्या भाषेत बोलायचं नाही.
तसंच तुम्ही असंच चांगलं काम करा. समाजात तुम्हाला खूप काम करायचा आवड आहे, त्यामध्ये त्याच्यामध्ये तुमचा आता सक्रिय सहभाग राहीलच. असेच आपण समाजाची उपयोगी कामं करावी, आमच्या नवीन पिढीला वेळोवेळी मार्गदर्शन करावं, त्यांना आता मार्गदर्शन फार गरज आहे. त्यामुळं असं आपलं मार्गदर्शन राहिलं.
आमच्या लहानपणी एक चित्रपट पाहिला होता मी, कांचरम. अतिशय सुंदर चित्रपट आहे दादा. त्याच्यामध्ये काय असतंय की वडिलांचा मोठा भाऊ, एक गुणी मुलगा असतो आणि एक दुष्ट मुलगा असतो. तो दुष्ट मुलगा मुलाचा बापाचा खूप करतो सगळी संपत्ती लुटतो आणि मुलाला छोट्या भावाला काही जेवत नाही. मुलगा जो आहे, जो चांगला मुलगा आहे तो बेघर होतो. दुष्ट मुलगा संपूर्ण वाढणारी संपत्ती हडप करतो. हा सुंदर चित्रपट आहे. आणि या आता सध्या वाघ्याचं सध्या फार गाजायला लागलं, त्याच्या अनुषंगाने मी हे गोष्ट मला 2-3 दिवस झाला. आणि ज्या वेळेला ते हताश होतो, गुणी मुलगा निघून जातो, त्यावेळेला वाघ्या नावाचं कुत्रं येतं आणि त्या कुत्र्याला पकडून ते दादा कोंडके गाणे म्हणतात. हे गाणं मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी म्हणून का दाखवतोय, त्याचं कारण का की त्या गाण्याचा बोलाचा आणि माझ्या हृदयाचा एक जवळचा संबंध आहे. अत्यंत हृदयस्पर्शी गाणं आहे. आवडलं तर तुम्ही भरभरून काय.
माझ माझ म्हणीत होतो, मलाच त्यान सोडलं. जन्म जन्मीच गळ्या तुझ्याशी मात्र जोडलं. चल र वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दिल घेतलं काढू नको, दुनिया सारी जरी उलटली मला कधी सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, नाही मिळालं पोटाला तरी धान्यासाठी तू मरतोया.
गायक महेंद्र.
माणूस मातुर पैशासाठी खून आईचा करतोया. दिलं घेतलं काढू नको, दुनिया सारी जरी उलटली न मला कधी सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, खरं बोलणं भोळ वागणं नाही कुणाला जमलं.
खर बोलन भोळ वागन नाही कुणाला जमलं. इमान आपलं दिलस मजला, तुझं न माझ जमलं. मन कुणाच मोडू नको, आता कुणाशी भांडू नको. दुनिया सारी जरी उलटली न मला कधी सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, अरे वाघ्या माझ्या वाघ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.